जैन सोशल फेडरेशन संचलित आनंदॠशीजी हॉस्पिटल येथे राष्ट्रसंत आचार्य आनंदॠषीजी यांच्या एकशे सोळाव्या जयंतीनिमित्त चौदा भव्य मोफत शिबिरांचा समारोप समाजभूषण जैन श्रावक संघाचे अध्यक्ष ह्स्तीमलजी मुनोत यांच्या हस्ते करण्यात आला. शिबिराच्या शेवटच्या दिवशी गर्भवती महिलांच्या आरोग्याची तपासणी करण्यात आली.
जैन सोशल फेडरेशन संचलित आनंदॠशीजी हॉस्पिटल येथे राष्ट्रसंत आचार्य श्री आनंदॠषीजी महाराज साहेब यांच्या एकशे सोळाव्या जन्मदिनानिमित्त हॉस्पिटल आणि लायन्स क्लब सेवायात्री यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित भव्य चौदा मोफत शिबिरांचा समारोप मर्चंट बँकेचे चेअरमन ह्स्तीमलजी मुनोत यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने करण्यात आला. स्त्री, गर्भवती महिला यांची आरोग्य तपासणी आणि संबंधित आजाराच्या शिबिरासाठी श्रीमती कमलाबाई ह्स्तीमलजी मुनोत यांनी आपले योगदान दिले. या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार, मर्चंट बँकेच्या संचालिका मीनाताई मुनोत, सतीश लोढा, लालाशेठ शहा, सुभाष मुनोत, अभय गुगळे, वसंत चोपडा, प्रकाश छल्लानी, प्रमोद गांधी, डॉक्टर आशिष भंडारी, सुनील भंडारी आदी मान्यवर उपस्थित होते.
हे निश्चितपणे मानवतेसाठी, समाजासाठी आणि सर्वांसाठी फार आवश्यक आणि चांगली गोष्ट आहे. आजचा जो कॅम्प आहे तो विशेष महत्त्वाचा एवढ्यासाठी आहे की बा गरोदर महिलांचं आरोग्य आणि जन्माला आलेल्या मुलांचं आरोग्य आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आपल्या संपूर्ण मानव विकास निर्देशांकांमध्ये बालमृत्यू आणि माता मृत्यूला फार महत्त्व आहे, किंबहुना हे नसणं फार आवश्यक आहे आणि त्यासाठी मातेचा आहार, मातेचं लसीकरण, औषधोपचार, त्यांची योग्य प्रकारे डिलिव्हरी आणि नंतरच्या सेवा या सगळ्या त्यांना योग्य पद्धतीने मिळणं हे आपल्या पुढच्या पिढीच्या दृष्टिकोनातून, पुढची पिढी जन्माला आल्यानंतर त्यांच्या पुढच्या जीवनाच्या वाटचालीच्या दृष्टिकोनातून फार आवश्यक आहे असं मला वाटतं. मी एकच जाता जाता मुद्दा सांगेन, तुमचा उपक्रम नक्की स्तुत्य आहे. तुम्ही शरीराचं आरोग्य चांगलं करताय, पण मला असं वाटतं की आनंद ऋषींना अभिप्रेत असलेलं मनाचं आरोग्य पण तेवढंच महत्त्वाचं आहे. मानसिक आरोग्य सुधारणं, त्याच्या मनामध्ये त्याच्या आपण शारीरिक विकार दूर करतोय, मानसिक विकार सुद्धा आपण दूर करू शकू का, असा एक विचार मला वाटतं करणं आवश्यक आहे. कारण खऱ्या अर्थानं मानसिक विकार दूर करत असताना आपण द्वेष, मत्सर, हेवा, राग, लोभ अशा प्रकारच्या विकारांवर पुढच्या काळात जर त्या रुग्णांनी, त्याच्या नातेवाईकांनी आणि सगळ्यांनी मात केली.
महाराजांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. आजच्या या शिबिराचे आयोजन झाले आहे त्याबद्दल आम्हाला खूप जास्त खुशी आहे. आम्हा आम्ही यासाठी तयारी करत आहोत की आम्हाला काय काय सेवा द्यायची आहे. त्यासाठी या या शिबिराचं पूर्ण असं हे आहे की गर्भवती महिलांना पूर्णपणे मोफत आपल्याला न्यूट्रिशन किंवा त्यांचा चेकअप, फ्री चेकअप किंवा फिफ्टी पर्सेंट सवलतीमध्ये त्यांच्या सगळ्या तपासणी होणार आहे व डिलिव्हरीपर्यंत त्यांची नाव नोंदणी आज होणार आहे. त्यामध्ये फिफ्टी पर्सेंट सवलतीमध्ये डिलिव्हरी तसेच सिझेरियन तसेच गर्भ गर्भपिशवी काढण्याची शस्त्रक्रिया, इतर शस्त्रक्रिया जसे लॅप्रोस्कोपी किंवा नसबंदीचं ऑपरेशन, नसबंदी उलटवण्याचं ऑपरेशन अशा बऱ्याचशा शस्त्रक्रिया आजच्या शिबिरामध्ये राबवल्या जाणार आहेत. त्यासाठी भरपूर साऱ्या महिलांनी या शिबिराचा फायदा घ्यावा.
पेशंटला सेवा मिळावी आणि खास हा उद्देश म्हणजे आदर्श ऋषी महाराज साहेबांनी मनात ठेवून हे हॉस्पिटल चालू केलं. त्यांना जैन सोशल फेडरेशनने फार मोठं सहकार्य केलं. त्यांनी नुसतं हे हॉस्पिटलच काढून नाही थांबले, या ठिकाणी ब्लड बँकही काढली आणि नर्सिंग होमसुद्धा, नर्सिंग कॉलेजसुद्धा काढलेलं आहे. खरी म्हणजे ही खरी प्रेरणा आदर्श ऋषी महाराज साहेबांची. त्यांनी मनात आणल्यावर कोणतंही कार्य करावं ते केल्याशिवाय राहत नाही आणि त्यांना खरोखरच परमेश्वर आनंदऋषी महाराज साहेबांनी सहकार्य केलेलं आहे. या हॉस्पिटलचं काम दिवसेंदिवस फार मोठ्या प्रमाणात वाढून राहिलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी जे बायपासचे ऑपरेशन झालेले आहेत ते हंड्रेड पर्सेंट सक्सेस झालेले आहेत आणि इंडियातून सगळीकडून या ठिकाणी त्या ऑपरेशन करता येऊन राहिलेले आहे.
समाजाला होतो. मानव सेवा हीच खरी सेवा, हीच ईश्वराची सेवा हे ब्रीद वाक्य या जैन सोशल फेडरेशननी अंमलात आणून जास्तीत जास्त रुग्णांना कसा फायदा होईल हे त्यांचं ध्येय असतं. वर्षातून दोन वेळेला हे शिबिर आयोजित केलेले जातात. ह्यावेळेस आठ ऑगस्टपासून वेगवेगळे शिबिर झालेले आहेत. दंतरोग असेल, कॅन्सर असेल, मेमोग्राफी आहे, असे थोड्या पैशात आणि विशेषतः हार्ट सर्जरीसाठी अगदी भारतातून इथे लोक येऊन एन्जिओप्लास्टी, एन्जिओग्राफी आणि बायपास यांचे ऑपरेशन अगदी मिनिमम दरात केले जातात.
परंतु माझी इच्छा संतोष भाऊनी ऐकली आणि ते म्हणले काय नाही बाई तुम्ही या. आणि आदर्श ऋषीजींनी सुद्धा मला खूप हे दिलं, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते. आणि संतोष भाऊ आणि सगळा स्टाफ हे सुद्धा खूप सेवा करते. मी लोकांचं नाही सांगत, मी तीन चार बाऱ्या बेशुद्ध अवस्थेमध्ये आले, या स्टाफने मला खूप सेवा दिली, डॉक्टर लोकांनी सुद्धा खूप सेवा दिली, याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे. व अध्यक्ष लोक हे सुद्धा मला खूप प्रेम दाखवतात, याबद्दल सुद्धा त्यांची सुद्धा मी धन्यवाद मानते.
यंदाच्या आठ ते एकोणतीस ऑगस्टपर्यंत झालेल्या चौदा मोफत शिबिरांचा पाच हजार सहाशे ऐंशी गरजू रुग्णांनी फायदा घेतला असल्याचे संतोष बोथरा यांनी सांगितले.
डॉक्टर निलोफर धानोरकर यांनी शिबिरातील उपस्थित महिलांना सविस्तर मार्गदर्शन करून डॉक्टर रवींद्र मुत्था यांच्या समवेत रुग्णांची तपासणी केली आणि गर्भवती महिलांनी आपले बालक सुदृढ व्हावे, ते निरोगी राहावे याविषयी माहिती देऊन मार्गदर्शन केले. यावेळी प्रकाश छल्लाणी यांनी आभार मानले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी दत्तात्रय वारकड यांनी केले.
आणि यामध्ये जवळजवळ पाच हजार सहाशे ऐंशी रुग्णांनी त्याचा लाभ घेतला. आणि विशेष करून हे फक्त अहमदनगर शहरातून किंवा जिल्ह्यातून न येता आजूबाजूच्याही जिल्ह्यातून या कॅम्पसाठी लोक आले आणि त्यांचं खऱ्या अर्थाने सेवा आम्हाला आनंदॠषीजी महाराजांची च्या माध्यमाने करता आली, याचा विशेष आनंद आमच्या सर्व सर्व कार्यकर्त्यांना आणि आनंदॠषीजी हॉस्पिटल परिवाराला होते आहे. आज स्त्रीरोग रुग्ण तपासणी यामध्ये गर्भवती स्त्रियांची तपासणी आणि फक्त तपासणीच नाही तर त्यांची डिलिव्हरीपर्यंत त्यांची सेवा शुश्रूषा किंवा त्यांची दर महिन्याला चेकअप, न्यूट्रिशन्स त्यांना कमी असतील तर ते न्यूट्रिशन्स, औषधं किंवा कुपोषित बालक होऊ नये त्यासाठी ती जी काही काळजी आणि त्यासाठी जी विविध चाचण्या किंवा टेस्टिंग्स हेही त्या रुग्णांना किंवा त्या महिलांना पुरवता येतील. आणि या पद्धतीचे असे कॅम्प प्रत्येक कॅम्पमध्ये वेगवेगळे त्याचे आजार आणि त्या आजारावरती वेगवेगळ्या त्यांच्या सेवा हा विशेष या कॅम्पच्या माध्यमाने आम्हाला इथे नमूद करावं असं वाटतं. आणि अशा प्रकारचे कॅम्प आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये आणि मार्च महिन्यामध्ये घेतो आणि त्या माध्यमाने लोक थांबतात का दोन महिने तीन महिने का आता आनंदॠषीजी हॉस्पिटलचं कॅम्प होईल आणि त्यामध्ये आपल्याला खऱ्या अर्थाने सेवा या माध्यमाने करता येते. आणि अशाच कॅम्पच्या माध्यमाने आम्हाला लोकांपर्यंत पोहोचता येतं आणि लोकही तेवढ्याच विश्वासाने कॅम्पसाठी येतात. फक्त दिया लाईटनिंगसाठी किंवा नावासाठी कॅम्प न होता समाजाची खऱ्या अर्थाने सेवा करता येते आणि लोकांपर्यंत पोहोचता येतं, लोकही त्यासाठी येतात आणि तेवढ्याच विश्वासाने आमचा आनंदॠषीजी हॉस्पिटल स्टाफ आणि संपूर्ण परिवार त्यांची सेवा शुश्रूषा कर करण्याचा प्रयत्न करते. तसंच या आमच्या सेवा लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी वर्तमानपत्रांच्या माध्यमाने किंवा त्या प्रेस नोटच्या माध्यमाने आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी विविध स्पॉन्सरर आम्ही मेडिकल कॅम्पला घेतो आणि तेही स्पॉन्सरर दरवर्षी त्यांचे मानधन किंवा त्यांचं योगदान देऊन या ही कॅम्प सक्सेस करण्यासाठी प्रयत्न करतात. धन्यवाद.
प्रतिनिधी Shahid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.